आता पुढची तयारी करायची. म्हणून आपण काय करतोय आता की सभा घ्यायच्या किंवा तालुक्याला बैठका घ्यायच्या, हे बंद करून टाकलं.
सायलेंट करा फोन.
डायरेक्ट गावापर्यंत जायलो आपण. आता गावात गेलं, लोकांशी बोलता येतं. सभा घेतल्यावर काय होतं माहिती का? प्रत्येक माणसाला आपल्याला भेटता येत नाही आणि बोलता पण येत नाही. आपण नवीन पायंडा पाडला, लोकाला काय म्हणते त्याच्यावर आपण ध्यान द्यायचं नाही, लोकांवर लक्ष नाही द्यायचं. लोक काही म्हणत असते की आता बारीक बैठका सुरू केल्या, मोठ्या केल्या. आपण मराठा समाज सगळ्या बाजून आजमावलाय, सगळ्या बाजून. सभा घेऊन बघितल्या आलाय, नारायणगडला घेऊन बघितले आलाय, आंतरवालीला घेतला समाज आला. नंतर म्हणले यांच्या मागं मराठीच राहिले नाही. मग आपण एकोणतीस जूनला बैठक लावली आंतरवाली. दहा किलोमीटर बसायला जागा नव्हती, याला सगळा महाराष्ट्र साक्षर आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेसच मराठा समाज आपण हे करायची काही गरज नाही आपल्याला. आपण जरा नवीन मोहीम चालू केली, गपचिप गावात जायचं. तुमच्या त्या यांच्या गावाला आलो होतो मी, मी कुठं कुठं पण असं दोनशे तीनशे किलोमीटरवर अचानक जातो. आपल्याला ही गनिमी कावा जे म्हणतात ना त्या पद्धतीची यावेळेस तयारी करायची. सुप्त लाट म्हणतात ना ती कोणाला दिसतच नाही बाबा. असं करा, प्रत्येक वेळेस दाखवा काही गरज नाही ना. आपण समजा पैलवान आहेत, पैलवान कधी मैदानात गेल्यावर उगाच डांबरी नाही कपडे घालून हिंडायचं म्हणल्यावर काय काय काही गरज नाही कोणाला दाखवायची आपल्याला, काय गरज नाही कोणाला दाखवायची गरज नाही. आपण किती येत करायची गरज नाही. पोरांनी नवीन फॉर्म्युला आणला आता, तुम्हाला माहित आहे का नाही मला नाही माहित. एका एका तालुक्यातून पन्नास पन्नास हजार गाड्या काढायच्या तालुक्यातून.